रद्द करा, रद्द करा, रद्द करा. फडणवीस सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचं करायचं काय? तीन जागी सरकारचं करायचं काय? तीन जागी सरकारचं करायचं काय? भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
साठी आम्ही आज महाविकास आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आज चक्काजाम आंदोलन घेतलेलं आहे. कारण आज गोरगरीब भरडतो आहे आणि सरकार मजा मारतो आहे. ह्या लाडकी बहीण योजना काढली आणि ह्या तिकिटाच्या मार्फत लोकांचे पैसे वसूल करण्याचं काम हे सरकार करत आहे. तर अशा सरकारला आज आम्ही हा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. याच्याकरता आज आम्ही सर्व काय पदाधिकारी, महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि आमचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, शिवसैनिक जातीने इथे हजर झालेलो आहेत. कारण आज कित्येक वर्षे पनवेल डेपो हा एक प्रख्यात डेपो असताना सुद्धा ह्या पनवेल डेपोची दुरवस्था पण झालेली आहे. याचं काम ह्या सरकारने केलं नाही. एवढ्या वर्ष आम्ही सांगून सुद्धा काम केलं नाही. आता तरी हे काम व्हायला पाहिजे आणि जे पैशाची भाडेवाढ झालेली आहे ती रद्द झाली पाहिजे, एवढी आमची मागणी या सरकारकडनं आहे.